मित्रांनो, घरात वेगवेगळ्या पेंटिंग्स लावायला, चित्र लावायला किंवा फोटो लावायला कुणाला आवडत नाही. पण घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार कोणते फोटो आवर्जून लावावेत ज्याचा घरातल्यांच्या मनावर सकारात्मक परिणाम होतो, तसंच असे कोणते फोटो आहेत जे चुकूनही लावू नये, याबद्दल मात्र फारशी माहिती आपल्याला नसते. तीच माहिती या व्हिडिओतनं आम्ही तुम्हाला देणार आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारची फोटो घरात लावली जातात. मग ती देवतांची असतात, कधी निसर्गचित्र असतात किंवा कधी इतर कुठली काही चित्र. पण आपण सुरुवात करणार आहोत देवतांच्या चित्रांपासून. सुरुवात करूया हनुमानाच्या चित्रापासून. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार हनुमानजींचे चित्र घरात ठेवल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारचे संकट आणि अडथळे दूर होतात. बजरंगबलीचे चित्र लावल्याने कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती घरापासून दूर राहते अशी श्रद्धा आहे. म्हणूनच वास्तुशास्त्रामध्ये हनुमानाचं चित्र लावण्यासाठी काही नियम सांगितलेत. वास्तुशास्त्रानुसार बजरंगबलीचे चित्र नेहमी दक्षिणेकडे तोंड करून लावावं. बसलेल्या स्थितीतील हे चित्र लाल रंगाचे असावे. हनुमानजींचे दक्षिणाभिमुख चित्र अधिक शुभ मानले जाते, कारण हनुमानजींनी आपला प्रभाव याच दिशेला सर्वाधिक दाखवला आहे. हनुमानजींचे चित्र किंवा फोटो लावल्यावर दक्षिणेकडून येणारी प्रत्येक वाईट शक्ती या चित्राकडे पाहून थांबते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे घरात सुखसमृद्धी येते, अचानक येणारी संकटही टळतात. त्याचबरोबर मंगळ हा ग्रह तुमच्यासाठी अशुभ असेल तर त्याचेही शुभ परिणाम मिळू लागतात. तुम्हाला हनुमानजींचा आशीर्वाद मिळू लागेल. त्याचबरोबर संपूर्ण कुटुंबाचे आरोग्यही चांगले राहते. सगळ्यात महत्त्वाचं, मंगळ दोष दूर होतो. आता जर तुम्ही तुमच्या घरामध्ये हनुमानाचा फोटो अशा पद्धतीने लावला असेल की त्यांचं मुख उत्तरेकडे झालेलं असेल तर या फोटोचा काय परिणाम होतो किंवा या चित्राचा काय परिणाम होतो? याला उत्तरामुखी हनुमानजींचं रूप मानलं जातं आणि या रूपाची पूजा केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. माता लक्ष्मीचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. पंचमुखी हनुमानाचं चित्र घरात लावण्याचा फायदा काय? वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात पंचमुखी हनुमानाची मूर्ती असते त्या घरातील प्रगतीच्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि धनात वृद्धी होते. इमारतीमध्ये पाण्याचा स्रोत चुकीच्या दिशेला असेल तर या वास्तुदोषामुळे कुटुंबात शत्रू, अडथळे, रोग आणि वितुष्ट निर्माण होते. हा दोष दूर करण्यासाठी त्या वास्तूत असे पंचमुखी हनुमानाचे चित्र लावायला सांगितले जाते. पण हनुमानाचं मुख मात्र त्या जलस्रोताकडे आहे अशा पद्धतीने ते लावावं. पंचमुखी हनुमानाचं चित्र तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या वरही लावू शकता. अशा ठिकाणी लावू शकता जिथे ते सर्वांना दिसेल. असं केल्याने घरात कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करणार नाही. आता बघूया राम दरबार असलेलं चित्र घरात लावण्याचा फायदा. तुमच्या घरी पाहुणे येऊन बसतील अशा दिवाणखान्यात श्रीराम दरबाराचा फोटो लावावा.
त्यामध्ये हनुमानजी भगवान श्रीरामजींच्या चरणी बसलेले आहेत. याशिवाय दिवाणखान्यात अर्थात हॉलमध्ये पंचमुखी हनुमानाचं चित्रही तुम्ही लावू शकता. तुम्ही हनुमानजींचं पर्वत उचलतानाचं चित्र किंवा श्रीरामाच्या भजनामध्ये मग्न असलेलं चित्रही घरात लावू शकता. राम दरबाराचं चित्र घरात लावल्याने जीवनातील सर्व संकटं दूर होतात. जर तुम्ही घरामध्ये हनुमानाचं पर्वत घेऊन जातानाचं किंवा पर्वत उचलतानाचं चित्र लावलं तर तुमच्या धैर्य, शक्ती आणि विश्वास यामध्ये वाढ होईल. जबाबदारीची भावना विकसित होईल. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही घाबरणार नाही. प्रत्येक परिस्थितीला तुम्ही धैर्याने सामोरे जाल. वीर हनुमानजींची पूजा केल्याने भक्तांनाही धैर्य मिळते. आता जर तुम्ही घरामध्ये उडणाऱ्या हनुमंताचं चित्र लावलं तर तुमची प्रगती होते. तुमच्या प्रगतीमध्ये येणारे सगळेच अडथळे दूर होतात. तुम्हाला उत्साह वाटू लागेल आणि यशाच्या मार्गावर तुम्ही सतत वाटचाल करत राहाल. आता जर तुम्ही घरामध्ये असं चित्र लावलं की श्रीरामाच्या भजनामध्ये हनुमान मग्न आहे, तर हे चित्र तुमच्यामध्ये भक्तीचा विकास करेल. तुमची भक्ती आणि श्रद्धा हेच तुमच्या जीवनाचा आधार आहे. त्यामुळेच एकाग्रता आणि शक्ती देखील वाढेल. आता जर घरात आपण असा फोटो लावला की हनुमान आणि राम एकमेकांना मिठी मारत आहेत, तर हे चित्र अद्भुत आहे, जे कुटुंबात एकता आणि मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करतं. कुटुंबातील सदस्यांमध्ये एकमेकांबद्दल प्रेमाची भावना विकसित होते. डोळे बंद करून ध्यानस्थ हनुमानजींचं चित्र जर घरात लावलं तर त्यामुळे मनाला शांती मिळते, ध्यानाचाही विकास होतो. त्याचबरोबर असं चित्र लावल्याने मोक्षाची इच्छा आपल्या मनात निर्माण होते. संकटमोचन हनुमान आहेत हे विसरू नका. उजव्या गुडघ्यावर बसून आशीर्वाद देतानाचं हनुमानजींचं चित्र तुम्ही पाहिलंय का? त्यांना संकटमोचन हनुमान असं म्हणतात. घराच्या दक्षिण दिशेला हे चित्र लावल्याने कोणत्याही प्रकारचं संकट आपल्या घरावर येत नाही. बेडरूममध्ये फक्त राधाकृष्णाचेच चित्र लावावे, ज्या चित्रामध्ये दोघंही एकमेकांकडे आनंदाने आणि प्रेमाने पाहत आहेत. त्यामुळे पती पत्नीमधील कटुता संपते, दोघांमध्ये प्रेम वाढतं. बेडरूमच्या भिंतीवर राधाकृष्ण या जोडप्याचं चित्र अशा प्रकारे लावा की सकाळ संध्याकाळ तुमची नजर त्या चित्रावर पडेल आणि त्यामुळे घरातल्या जोडप्यातील राग रुसवा कमी होतो आणि प्रेम वाढतं. तुम्ही राधाकृष्णाचे चित्र विकत घेता तेव्हा ते लाल फ्रेममध्ये असेल तर अतिउत्तम. लाल रंग प्रेमाचे प्रतीक आहे. त्यामुळे घरामध्ये असं चित्र लावल्याने पती पत्नीमध्ये प्रेम वाढतं, शांती वाढते. असं मानलं जातं की घरात राधाकृष्णाचं चित्र लावल्याने अनेक समस्या दूर होतात. राधाकृष्ण हे अखंड प्रेमासाठी ओळखले जातात. त्यामुळे बेडरूममध्ये त्यांच्या चित्रासमोर तुमचा फोटो लावा, त्यामुळे दोघांमधील प्रेम दीर्घकाळ वाढत राहील. तसं तर देवतांच्या मूर्ती बेडरूममध्ये लावणं शुभ मानलं जात नाही, परंतु राधाकृष्णाचं चित्र मात्र याला अपवाद आहे. हे चित्र बेडरूममध्येच लावायचं असतं असं म्हणायलाही हरकत नाही. घराच्या मुख्य दरवाजावर कधीही राधाकृष्णाचं चित्र लावू नका. राधाकृष्णाचं निस्वार्थ प्रेम हे खऱ्या प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे वैवाहिक जीवनात राधाकृष्णासारखे सुख मिळवण्यासाठी राधाकृष्णाचे चित्र लावणे शुभ मानले जाते. मंडळी, आजकाल घरांमध्ये लहान मुलांचे छान छान फोटो लावले जातात.
हॉलमध्ये असेल किंवा बेडरूममध्ये असेल, असे लहान मुलांचे फोटो लावले जातात आणि त्यामुळे जुन्या आठवणींना उजाळाही मिळतो. लहान मुलांचे हसरे फोटो पाहून आपल्याही मनात आनंद निर्माण होतो. पण यामागे एक प्रश्न उभा राहतो की वास्तुशास्त्रामध्ये लहान मुलांचे फोटो लावण्यासंबंधी काही नियम सांगितलेत का? लहान मुलांचे फोटो वास्तुशास्त्रानुसार लावणं योग्य आहे का? आणि लावायचेच असतील तर ते कुठल्या दिशेला लावायला हवे? या गोष्टी सुद्धा माहीत करून घ्यायलाच हव्या. वास्तुशास्त्रानुसार सुद्धा घरात लहान मुलांचे फोटो लावणं शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा, प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रसन्नता निर्माण होते. घरातलं वातावरण सुंदर हलकं-फुलकं होतं आणि त्यामुळे घरात येणाऱ्या व्यक्तीच्या मनात सुद्धा प्रसन्नता निर्माण होते. त्यामुळे तुम्ही घरात लहान मुलांचे फोटो बिनधास्त लावा, फक्त ते कोणत्या दिशेला लावायचे याकडे लक्ष द्या. तुमच्या घराची पश्चिम दिशा मुलांची आणि सर्जनशीलतेशी संबंधित आहे. या दिशेला मुलांचे चित्र लावणे, मुलांचे फोटो लावणे शुभ मानलं जातं. मुलांचा फोटो पश्चिम दिशेला लावल्याने मुलं अभ्यासात हुशार होतात आणि नेहमी अभ्यासात पुढे जातात असंही म्हटलं जातं. जर तुम्हाला एकच मुलगा असेल तर तुम्ही त्याचा फोटो दक्षिणेच्या भिंतीवर लावू शकता. तुमच्या मुलाचा फोटो तुम्ही पूर्व दिशेला लावल्याने तुमचं मूल तेजस्वी आणि उत्साही बनतं. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी देवाची कृपा त्याच्यावर सदैव राहते. आता वळूया घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्याकडे. उत्तर पूर्व कोपरा म्हणजे ईशान्य कोपरा. या दिशेला तुम्ही तुमच्या मुलांचा फोटो लावा, पण तुमच्या सहित असलेला मुलांचा फोटो या दिशेला लावा. या दिशेला कौटुंबिक फोटो लावणं म्हणजे पूर्ण फॅमिलीचा फोटो लावणं शुभ मानलं जातं. इथे कौटुंबिक फोटो लावल्याने कौटुंबिक संबंध दृढ होतात आणि सर्व लोकांमध्ये एकता आणि प्रेम राहतं. मग मंडळी, तुमच्या घरात तुम्ही तुमचे फॅमिली फोटोज किंवा लहान मुलांचे फोटोज लावले असतील तर ते एकदा बघा की त्यांची दिशा कोणती आहे, योग्य आहे ना, म्हणजे तुमच्याही घरात आनंदाची बरसात होईल. असे काही फोटो आहेत, जर ते तुम्ही घरात ठेवले तर त्यामुळे तुमच्या मानसिक त्रासात, समस्यात वाढ होऊ शकते. चला तर मग बघूया असे कोणते फोटो आहेत जे तुमच्या समस्या वाढवतील. नंबर 1, वास्तुशास्त्रानुसार बुडणाऱ्या जहाजाचे छायाचित्र घरात कधीही ठेवू नये. याचे कारण असे आहे की एखादी वस्तू जर स्वतःच बुडत असेल तर ती दुसऱ्याला कशी वाचवू शकते? हे चित्र केवळ नकारात्मकता आणते, म्हणून घरात कधीही ठेवू नका. नंबर 2, वास्तुशास्त्रानुसारच रडणाऱ्या मुलाचा फोटो घरात कधीही ठेवू नये. असे चित्र घरातच काय तर कामाच्या ठिकाणीही लावले जाऊ नये. असे मानले जाते की मुलं नेहमी नशिबाचं प्रतीक असतात, परंतु रडणाऱ्या मुलांचं चित्र दुर्दैवाला आमंत्रित करतं. नंबर 3, वास्तुशास्त्रानुसार युद्ध संबंधित मूर्ती किंवा चित्रे घरात कधीही ठेवू नये, जरी तो आपल्या शास्त्रांचा भाग असला तरी देखील. याचं कारण युद्ध हे नेहमी विनाशाचं प्रतीक आहे, म्हणून अशी चित्रे किंवा मूर्ती केवळ त्रास आणि मानसिक तणाव निर्माण करतात. मंडळी, चला तर मग बघा तुमच्या घरात कोणती चित्र लावली आहेत.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.